गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आजचा हा संत संमेलनाचा एक विशिष्ट याच्यासाठी घेतलेला कार्यक्रम आहे. सर्व महाराज लोकांनी किंवा संतांनी एकत्र येऊन त्यांचे विचार मांडावे या दृष्टिकोनातनं गोविंदजी गिरीजी म्हणजे उर्फ किशोरजी व्यासांनी केलेला हा उपक्रम याला सर्वांनी चांगल्या पद्धतीने पाठिंबा दिलेला आहे. आताचा काळ आपल्या सर्व हिंदूंकरता व आपल्या संस्कृतीच्या व संस्काराच्या दृष्टिकोनातनं फार महत्त्वाचा आहे. पुढचा काळ आपल्याला तो जड जाऊ नये किंवा आपल्याला त्याचा त्रास होऊ नये, इतर गोष्टींचा आक्रमणाचा आपल्यावर पगडा पडू नये या दृष्टिकोनातनं सर्व संतांनी महंतांनी प्रयत्न करून हे करावे. आता येणारा ह्या महिन्यातला जो काही काळ आहे यात सर्वांनी सर्व गोष्टींनी घरा दारातनं सर्वांना पुढच्या गोष्टीला सामोरे जाऊन जास्तीत जास्त हिंदुत्व टिकावं या दृष्टिकोनातनं सर्वांनी प्रयत्न करावे. याला आमच्या सर्वांचा पाठिंबा तुमच्या पाठीमागे आहेत, आशीर्वाद आहेत. तुमच्याकडनं या गोष्टी घडाव्या म्हणून हा संत संमेलनाचा कार्यक्रम आयोजित करून हा एकाच ठिकाणी पंढरपुरात पण प्रत्येक ठिकाणी असा कार्यक्रम आयोजित करून सर्व संत महंतांना, कीर्तनकारांना, प्रवचनकारांना सर्वांना बोलून हा सर्वांच्या दृष्टिकोनातनं आणि हिंदूंच्या दृष्टिकोनातनं आणि संस्कार आणि संस्कृतीच्या दृष्टिकोनातनं हे पुढच्या काळाला आपल्यावर आघात होऊ नये किंवा ह्या गोष्टीतनं आपल्याला कोणत्याही गोष्टीचा आपल्या धर्माला, हिंदू धर्माला, आपल्या भारतभूमीला, जे आपण भारतभूमी या दृष्टिकोनाचे जे म्हणतो, वंदे मातरम जे म्हणतो, या सर्व दृष्टिकोनातनं हे पुढे आपल्या पुढच्या पिढीला हे समजावं आणि ते तसंच टिकून राहावं म्हणून आत्ता आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून हिंदुत्ववादीतनं आपण पुढे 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 यायचं आहे, हा प्रयत्न करायचा आहे. हा सर्व नागरिकांना आव्हानातनं आणि करतो आणि आशीर्वाद देतो आहे की आपण पुढच्या भविष्यातनं सर्व गोष्टीला पुढे सामोरे जायचं आहे. या दृष्टिकोनातनं सर्वांनी विचारधीन राहावं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरू सखाराम महाराज.
ठीक नाही, ठीक ठीक. खूप.